आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, श्रीगोंदा शहरामध्ये संपूर्ण नागरिक सध्या वाऱ्यावर असले दिसून येत आहे. नगरपालिका हद्दीमध्ये नगरपालिका असेल, विद्युत वितरण असेल, यांचा भोंगळ कारभार हा सध्या चव्हाट्यावर येतो आहे. गेली एक वर्षापासून बालाजीनगरमधील रहिवासी वीज वितरणशी संपर्क करतायत, अर्ज भानगडी करतायत, परंतु त्याकडं एका अर्थानं दुर्लक्ष वीज वितरण करते की काय असंच म्हणावं लागेल. आज सुद्धा इथं नेमकं काय घडलेलं आहे? खरं तर हा रहदारीचा रस्ता आहे. सोनिया गांधी पॉलिटेक्निक असेल किंवा कौशल्यदेवी इंग्लिश स्कूल असेल, तर त्यामुळे इथं स्कूल बस असतील, विद्यार्थिनी असतील, शिक्षक असतील, पालक असतील, यांचा अव्यतपणे या ठिकाणी रहदारी असते. काही अघटित घटना घडली तर वीज वितरण कंपनी याच्या जबाबदार राहणार का, असा सवाल या ठिकाणी नागरिकांचा आहे. आपण त्यांच्याकडे समजून घेऊया की नेमकं काय घडलं. सर, काय सांगाल? खरं तर आता आपण अर्ज भानगड केलेली दिसते आहे, तर नेमकं काय घडलं ज्या अनुषंगानं आपण हा अर्ज केलेला आहे?
या ठिकाणी या विद्युत तारा खूप जमिनीलगत आलेल्या आहेत, खाजगी कंपाऊंडवरती आलेल्या आहेत. मध्यंतरी तर त्या अगदी छोट्या छोट्या मुलांच्या हाताला त्या तारा लागत होत्या. त्यानंतर आम्ही अर्ज केल्यानंतर आले, थोडीशी तार वरती घेतली आणि तात्पुरती डागडुजी होते सतत आणि काम धकाऊ केलं जातं, पुढं ढकललं जातं, अशी परिस्थिती आहे. काल पण येऊन त्यांनी ते जोडाजोडी केली, आज परत तुटली. सतत स्पार्किंग वगैरे होतं या ठिकाणी आणि अतिशय धोकादायक अशी परिस्थिती या ठिकाणी. विद्युत ची असलेली या ठिकाणी ग्रामस्थांना, शाळेत येणाऱ्या पालकांना, विद्यार्थ्यांना जाणवते आणि याची दखल आम्ही सतत अर्ज करतो. हा अर्ज बघा 15/7/25 आम्ही केलेला आहे आणि मागील वर्षी पण ऑगस्टमध्ये आम्ही अर्ज केला होता. सतत त्याचा पाठपुरावा आमच्या बालाजीनगरमधील रहिवासी करत असतात आणि त्याची दखल घेतली जाते, पण तात्पुरती घेतली जाते, कायमस्वरूपी त्यावरती तोडगा काढावा अशी या ठिकाणच्या रहिवाशांची इच्छा आहे, अपेक्षा आहे आणि ती व्हावी.
खरं तर आता हे अर्ज भरणी करण्यामध्ये आपला खूप मोठा पुढाकार असतो, तर नेमकं काय अडचण आपली काय आहे रहिवाशांनी? सरांनी आता सांगितलेलंच आहे.
अडचण अशी आहे की इथले रहिवासी आहेत, ह्या रहिवासीमध्ये बरेचसे लहान मुलं आहेत. तर ह्या ठिकाणी लहान मुलं खेळत असतात, वायर बरेचसे ओपन असतात या ठिकाणी. बऱ्याचदा आम्ही पत्रव्यवहार करून सुद्धा MSEB किंवा कुठल्याही प्रकारचं शासन दखल घेत नाही यामध्ये. तर शासनाला आम्ही मागच्या 2-3 दिवसापूर्वी दखल घेण्यासाठी आम्ही अर्ज दिला होता किंवा मागच्या गल्लीमध्ये किंवा मागच्या एरियामध्ये स्पार्किंग होऊन बरेचसे आगीचे लोळ उठले होते. तर आम्ही सर्वांनी जाऊन अर्ज दिला होता. त्यामध्ये त्या ठिकाणी लहान मुलं खेळत होते. कौशल्य नागवड्याची स्कूलची एक छोटी मुलांची बस गेली, त्या बसवरती सुद्धा ते आगीचे लोट पडले होते. तर ह्यासाठी आम्ही त्यांना जाऊन अर्ज दिला, तर तरी पण त्यांनी त्याची दखल घेतलेली नाही. काल त्यांनी फक्त तात्पुरते लोक पाठवले, तात्पुरती डागडुजी केली, म्हणजे नुसतं तोंडाला पाणी फुसण्याचं काम चालू आहे MSEB आणि प्रशासनाकडून. तर यासाठी प्रशासनाने गांभीर्याने दखल घेण्यात यावी याची आम्ही तीव्र शब्दामध्ये आम्ही याची नाराजी व्यक्त करतो. या ठिकाणी एखादी घटना, लहान मुलं खेळत असतात तर ती घटना घडली नंतरच शासन दखल घेणार आहे का? लहान मुलांचा एखादा जीव गेल्यानंतर तुम्ही शासन दखल घेणार आहे का? ह्या बऱ्याचशा मागण्या आमच्या या बालाजीनगरमध्ये आहेत. या रस्त्याचा पण प्रश्न आहे. रस्ता पण बऱ्याच ठिकाणी अपुरा आहे. ज्या ठिकाणी रस्ता 30 मीटर पाहिजे तो रस्ता आज 5 मीटर सुद्धा नाही आहे. तर त्यासाठी सुद्धा आम्ही बऱ्याचदा अर्ज दिलेले आहेत, नगरपालिकेला दिले आहेत, नगर रचनाकारला दिले आहेत, पण नगरपालिकेला या रोडची सुद्धा नोंद नाही आहे. म्हणजे नगरपालिका म्हणते आमच्याकडे ह्या रोडची रस्त्याची नोंदच नाही आहे. मग काय आम्ही काय सामान्य नागरिकांनी काय करायचं? म्हणजे तालुक्यासारख्या ठिकाणी, शहरासारख्या ठिकाणी लोकांनी जायचं का? मग ज्या ठिकाणी सुविधा मिळतात मग लोक जे तालुक्यातून म्हणा किंवा खेडेगावातून ज्या शहराकडे जातात त्याचं कारण हेच आहे की इथं सुविधा नाही आहेत, शहरामध्ये सुविधा मिळायला जातात. मग ह्यातल्या लोकांनी, तालुक्यातल्या लोकांनी करायचं काय?
डॉक्टरांनी असतील, याचे रहिवासी सर असतील, यांनी असंख्य घटनाक्रम आपल्यासमोर मांडलेला आहे. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत हा आपल्या पाठीमागं सिमेंटचा रोड झालेला आहे. खरं तर नगरपालिकेनं यामध्ये वीज वितरणच्या तारा असतील, वायरी असतील किंवा नळ योजनेचे पाईप असतील यासाठी सेपरेट गटार लाईन त्यांनी ठेवायला हवी होती, परंतु तसं कुठेही घडलेलं नाही. जशी पूर्वी वायर पुरलेली आहे त्याच्यावरच कॉन्क्रीटचा रस्ता करण्यात आलेला आहे. त्यामुळे जर या ठिकाणी बंद वायरचे जे केबल्स आहेत या ठिकाणी गेलेले आहेत. तर आतमध्ये जर समजा स्पार्किंग झालं तर हा जो कॉन्क्रीट रस्ता आहे नगरपालिका उखणणार आहे का? म्हणजे पुन्हा शासनाचा पैसा आपण पाण्यात आपण घालणार आहात का? असे असंख्य प्रश्न या ठिकाणी पडलेले आहेत. नगरपालिका असेल, वीज वितरण कंपनी असेल, हे तात्काळ दखल घेईल आणि रहिवाशांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत तातडीनं मार्गी लावेल अशीच रहिवाशांची अपेक्षा आहे. श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, Daksh Times24 साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.